shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
अक्षयतृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व आहे. यंदा तीस एप्रिल म्हणजेच बुधवारी आली आहे अक्षय तृतीया. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षयतृतीया हा सण साजरा केला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा आराधना, जप तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करण्याला शुभ मानले जाते. तीस एप्रिल रोजी सकाळी पाच वाजून एकेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त असेल. तसेच जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची किंवा पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरात सुख शांती येते, समृद्धी मिळते. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराटी घेऊन येते. विश्वाचे रक्षण करते भगवान विष्णू यांना समर्पित हा शुभ दिवस आहे, जो त्रेतायुगाची सुरुवात दर्शवितो. हा दिवस परशुराम जयंती म्हणून साजरा केला जातो, जो भगवान विष्णूंचा सहावा अवतार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला भांडं दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकतात, परंतु ते रिकामी दान करू नये. त्यामध्ये पाणी किंवा साखर घालून दान करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तू दान करणं शुभ मानलं जातं. तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख आणि पांढरे कपडे इत्यादी दान करू शकतो. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना आणि गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान, कपडे आणि पैसे इत्यादी दान करणं चांगलं मानलं जातं. यामुळे व्यक्तीला शुभ फळ मिळते. तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तू इत्यादी दान करू शकतात. असं केल्याने व्यक्तीला त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण कुत्र्याला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे तीन पिढ्याचा पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, घरातील दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कुत्र्याला कोणती वस्तू खायला द्यायची, कोणत्या वेळेमध्ये द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी ही कुत्र्याची सेवा तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी असं म्हटलं जातं की आपले पित्र मृत्यूलोकातून ह्या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत. आणि ही कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर भरभरून प्रसन्न होतात आणि ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतो. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीव जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पित्राचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पित्राच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या आपल्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येतात. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी एक वेळ तुम्ही माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णूंची पूजा नाही केली तरीही चालेल, पण आपल्या पितरांची आवर्जून आपल्याला सेवाही करायची. जर आपले पित्र आपल्यावर प्रसन्न असतील तर आपल्यावर देवी देवता सुद्धा प्रसन्न हे होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि काळे तीळ टाकून स्नान करायचे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. पण या दिवशी चुकूनही आपल्याला काळे किंवा राखाडी रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाही. त्यानंतर सूर्यदेवांना जल अर्पण करून घ्यायचे. सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही कुत्र्याची सेवा जी आहे ती करू शकतात. याकरता आपण घरामध्ये जी सर्वात शेवटची चपाती किंवा भाकरी बनवणार ती कुत्र्याकरता आपल्याला तयार करायची. पहिली भाकरी ही नेहमी गाईला दिली जाते, तसेच शेवटची भाकरी किंवा चपाती जी आहे ती आपल्याला कुत्र्याकरता ठेवायची आहे. आता याच चपातीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल हे लावायचं आहे. मोहरीचं तेल आपल्या दुर्भाग्याला सुद्धा सौभाग्यामध्ये बदलू शकतं, म्हणून आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं. त्याचबरोबर एक छोटासा खडा जो आहे गुळाचा ठेवायचा. त्याचबरोबर आपल्याला भंडारासुद्धा घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला एक वाटीमध्ये थोडीशी हळदसुद्धा घ्यायची आहे आणि आपल्याला या दोन वस्तू घेऊन जायची आहेत काळ्या कुत्र्याकडे. प्रयत्न करून जर तुम्हाला काळा रंगाचा कुत्रा किंवा पांढऱ्या रंगाचा किंवा तपकिरी रंगाचा कुत्रा भेटला तर उत्तम आहे. पण आता काही कारणास्तव या तिन्ही रंगाचे कुत्रे नाही भेटले तर ज्या पण रंगाचा कुत्रा तुम्हाला भेटला तर त्या कुत्र्याजवळ तुम्हाला या वस्तू घेऊन जायच्या आहेत. सर्वप्रथम भंडारा जो आहे तो आपल्याला कुत्र्यावर लावायचा आहे. आता कुत्र्याला तुम्हाला स्पर्श करणं शक्य नसेल तर तुम्हाला भंडारा जो आहे तो उडवायचा आहे. आणि त्यानंतर ही भाकरी किंवा चपाती जी आहे ती आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची. कुत्र्याला ही चपाती खायला दिल्या दिल्यावर आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं. जर तुम्हाला नाव माहिती असेल तर नाव घ्या, नाही माहिती असेल तर तुम्हाला एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा ओम पितृदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला चपाती बनवणं शक्य नसेल तर तुम्ही दही भातसुद्धा कुत्र्याला खायला देऊ शकता. दही भात हा आपल्या पि-, पूर्वजांना नैवेद्य म्हणून ठेवला जातो आणि कुत्रा हा आपल्या पितरांच्या स्वरूपातच असतो, त्यामुळे आपण कुत्र्याला दही भातसुद्धा खायला देऊ शकता. आता हा उपाय कोणी करावा तर आपल्या घरातला जो कर्ता पुरुष आहे, वडीलधारी जो आपल्या घरामध्ये सर्वात मोठा पुरुष असेल, तुमचे वडील असतील, सासरे असतील किंवा अगदी तुमच्या पतीने हा उपाय केला तरीही चालणार आहे. त्यांनी केला तर हा उपायाचा आपल्याला फारच अनेक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. ही कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपले पित्र तर प्रसन्न होतातच होतात, पण आपल्यावर कालभैरवांची सुद्धा विशेष कृपाही होत असते. कारण कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहेत आणि ही कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपल्याला अकाल मृत्यूचं भयसुद्धा टळतं. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे जी प्रत्येकाने आवर्जून अक्षय तृतीयेच्या दिवशी कुत्र्याची करायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.